गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कोरोची येथील महिलेची आत्महत्या. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी 11:15 वाजता अलका अशोक आवळे, वयवर्ष 55, राहणार अण्णासाहेब साठे समाज मंदिर जवळ कोरोची, हे HIV बाधित असल्याच्या नैराश्यातून राहत्या घरी लाकडी वाशाला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली व त्याची माहिती अमर बापू आवळे, राहणार साठे समाज मंदिर जवळ कोरोची यांनी शहापूर पोलीस ठाणे येथे दिली आहे. याचा प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कुरणे व पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव यांना रवाना केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.